नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई म्हणतायत स्वीटीला, स्वीटी मी तुला एक गोष्ट सांगितली तर ऐकशील का माझं? तर स्वीटी म्हणते आई हो आई सांगा ना. तर आई म्हणतात स्वीटीला, आपण थोडं थांबूया का? स्वीटीला हे ऐकल्यानंतर पहिल्यांदा जरा धक्का बसतो. ती विचारते का आई असं म्हणून. मग ती म्हणते तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही आहे का? तर आई म्हणतात अगं वेडे, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आई म्हणतात अगं वेडे, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तसं नाही आहे. म्हणजे आपण जेव्हा तिथे गेलो, त्यांनी जे काही आपल्याला सांगितलं, आपण विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी जी काही उत्तरं दिली ते सगळं आपण ऐकून घेतलं. पण ना म्हणजे स्वीटी, मला मनापासून असं वाटतं की आपण आता यामध्ये नको पडूया गं असं म्हणून म्हणतात. आता बघू पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांना मितालीकडे सीमाला विचारत असते, वहिनी तुला आई आणि स्वीटीचं काय चालू आहे का ते माहिती आहे का? तर सीमा म्हणते माहिती आहे, आईंची लाडकी आहे फार ती स्वीटी. या घरात आल्यापासून तिने काय जादू केले काय माहिती, पण तिने काही जरी म्हटलं ना तरीसुद्धा आईंना बरंच वाटतं, ते सगळं चांगलं वाटतं तिचं. तर लगेच मिताली विचारते तू जळतेस का? तर सीमा म्हणते काय तिच्यावर जळण्यासारखं काय असं म्हणते. आणि मग मिताली म्हणते आत्ता काही नसेल पण वहिनी लवकरच खूप श्रीमंत होणार आहे स्वीटी असं म्हणते बरं का. तर सीमा म्हणते बरी आहेस ना तू स्वीटी आणि श्रीमंत? हो. मग मिताली म्हणते हो, आज त्या दोघी कुठे गेल्या होत्या माहिती आहे का तुला? तर सीमा म्हणते कुठे? तर त्याच्यानंतर स्वीटी म्हणते नीरजचं नाव ऐकलेस? अगं त्याची एक मल्टीलेवल कंपनी आहे, त्याच्यानंतर तू रील्स बघितल्या असेल. तर सीमा म्हणते असेल बघितल्या मी, त्याचं काय? तर मिताली सांगते अगं तिच्याकडे या दोघींनी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे. अगं काय झालं, आज दुपारी मला त्यांचं बोलणं ऐकलं, मग मी स्वतः जाऊन खात्री करून आले. तर सीमा म्हणते तू खात्री करून आलीस? तर मिताली म्हणते हो, म्हणजे काय, अगं नीरजला जाऊन स्वतः जाऊन भेटले मी आणि सगळं बघताना मला असं वाटतंय मी पण पैसे करीन इन्व्हेस्ट त्यामध्ये. वहिनी तू पण कर, खूप चांगले रिटर्न्स आहेत. अगं म्हणजे हे सगळं नक्की काय असं सीमा विचारते. तर मिताली म्हणते अगं मी सांगितलं ना, मल्टी लेवल मार्केटिंग आहे ते, म्हणजे ऑलरेडी त्यांचे खूप प्रोडक्ट्स मार्केटमध्ये आहेत आणि ते फेमस आहेत, ते ना रिसेल करायचे, 40पासून 50-60% कमिशन मिळतं. आहेस कुठे तू असं विचारते. तर सीमा म्हणते काय सांगतेस खरंच? तर मिताली म्हणते मग एवढे रिटर्न्स मिळतात का कुणाला असं विचारते. तो नीरज का मिरज सांगत होता तो 40 ते 50 लाख कमवतात लोक महिन्याला. तर सीमा म्हणते महिन्याला 50 लाख? तर मिताली म्हणते हो, मला तर असं वाटतंय की हीच बेस्ट संधी आहे, ती गमवता कामा नये, फायदाच फायदा आहे आपला असं म्हणते. आणि मग सीमासुद्धा लगेच आश्चर्यचकित होते बरं का, 40-50 लाख म्हटलं तिला बरंच वाटतंय. आता बघूया ह्या दोघी त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करून फायदा कमवतात का नुकसान भरपाई होते ते देव जाणे. कारण इकडे आईने तर स्वीटीला नको म्हणून सांगितलंय, पण ह्या दोघींना ती गोष्ट माहितीच नाही. इंटरेस्टिंग होणार आहे बरं का पुढचा भाग, बघूया काय काय घडतंय ते. तर प्रेक्षकांना इकडे समीर ना इकडे चायनाच्या गाड्यावर आपलं काम करतोय, पण तो प्रेक्षकांना पुढे बघतोय तर अनिकेत तिथे बसलेला आहे आणि तो काहीतरी बोलतो इकडे. तर इकडे ना समीरला काम करता करताना जरासा चटका पण बसतो बरं का प्रेक्षकांनो. अनिकेत मात्र चायनीजच्या गाड्यावर सूप पितोय मस्तपैकी दाबून. आता खरंच कमाल झाली आहे ही सूप काय ते असं म्हणतोय तो. आणि इकडे स्वीटी आणि आई दोघीजणी बोलतायत, बघूया आई सांगतायत स्वीटीला, मी त्याला विचारलेला प्रश्न काय सांग, मी या सगळ्यामध्ये तुमचा फायदा काय? तर लगेच स्वीटी म्हणते, आई उन्होंने बताया ना की कमिशन मिळणार आहे. तर लगेच आई म्हणतात, गोष्टी विकून बायकांना काय कमिशन मिळेल हे त्यांनी सगळं छान सविस्तर समजावून सांगितलं मला, पण मी जेव्हा त्यांना विचारलं ना यात कंपनीचा फायदा काय, तर काहीतरी भलतंच बोलायला लागला तो. तर स्वीटी म्हणते म्हणजे? तर आई म्हणतात, आता बघ ना तो काय म्हणायला लागला की बायकांचं कल्याण करणं, त्यांना बिझनेस मिळवून देणं, त्यांचं भविष्य सुधारणं हे त्यांची कंपनीसाठी चांगलं आहे, हेच त्यांच्या कंपनीचं ध्येय आहे, बरोबर? तर स्वीटी म्हणते की हो, लेकिन ये तो अच्छी बात है ना. तर त्याच्यानंतर म्हणजे चांगलं आहे ना. तर आई म्हणतात, अगं स्वीटी, ती एखादी सेवाभावी संस्था असते, एखादी NGO असती तर मला काही वाटलं नसतं, पण तो म्हणतो एका बाजूने हा त्याचा बिझनेस आहे आणि दुसऱ्या बाजूने बोलतो की बायकांचं कल्याण करणं हेच त्याचं ध्येय आहे, यात तुला थोडी विसंगती वाटत नाही आहे का, असं म्हणतात आई स्वीटीला. आणि मग स्वीटी पण विचार करते, म्हणते आई तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? तर आई म्हणतात, हे बघ स्वीटी, कुठल्याही बिझनेसचं पहिलं ध्येय असतं ते म्हणजे पैसे कमवणं आणि तेच असलं पाहिजे. तर स्वीटी म्हणते, आई हे तुम्हाला कसं माहिती असं विचारते ती, आणि तिला आश्चर्य वाटतं. तर आई म्हणतात, स्वीटी मला माहिती आहे, मी एक फक्त साधी गृहिणी आहे, पण असं म्हणते त्या, तुला आठवतंय का म्हणजे आपण त्या नारडा बिल्डर्सच्या ऑफिसमध्ये गेलो होतो तेव्हा त्या दुर्गा मॅडम म्हणजेच दुर्गाबाई नारडा त्यांचे विचार जेव्हा मी ऐकले किंवा त्यांचं बोलणं मी ऐकलं आणि स्वीटी मी खूप शिकले का त्यांच्याकडून. तर त्याच्यानंतर उस दुर्गा नारडा असं स्वीटी विचारते. तर आई म्हणतात, हे बघ स्वीटी, त्या दुर्गा मॅडम पण एक बिझनेस वुमन आहेत की नाही, त्यांनी त्यांच्या फायद्याचं गणित अतिशय स्वच्छपणे समजावून सांगितलं. तितक्या स्वच्छपणे हा जर विरल का निरल बोलला असताना तर कदाचित मी त्यांच्यावरती विश्वास ठेवलाही असता. शेवटी स्वीटी, कोणी ना काही फायदा असल्याशिवाय काही करत नाही गं. मग आई उन्होंने नहीं वही बताया ना की औरतों का फायदा आहे असं स्वीटी म्हणते. तर लगेच आई म्हणतात, अगं स्वीटी बाळा, हे सगळं तत्त्वज्ञान प्रवचनात ऐकायला खूप चांगलं आहे, पण बिझनेसमध्ये नाही. बिझनेसमध्ये फक्त आकडेच बोलतात आणि हे त्या दुर्गा मॅडमकडनं मी निश्चितच शिकले असं आईने आता स्वीटीला सांगितले. आणि मग पुढे म्हणतात, मला असं वाटतं स्वीटी की आपण नको यामध्ये पुढे जायला, नको यामध्ये पडायला असं म्हणतात त्या. आणि मग त्याच्यानंतर अगं एकदा आपलं तोंड पोळलं आहे ना असं म्हणून त्या विचारतात तिला. आणि मग पुढे म्हणतात, आता पुन्हा आपण तीच चूक केली तर त्याला काय अर्थ आहे बाळा असं विचारतात त्या. आणि मग इकडे स्वीटी पण लगेच आश्चर्य म्हणजे शॉक बसतो तिला, पण तीसुद्धा विचार करते. तर आई म्हणतात, बरं स्वीटी हे बघ, अजूनही तुला असं वाटत असेल ना, तर स्वीटी म्हणते, नाही आई, तुम्हाला वाटतंय ते योग्य वाटतंय असं चाललंय. तोपर्यंत तिथे मकरंद आलाय बरं का प्रेक्षकांनो. म्हणतो स्वीटी तू जरा बोलायचं आहे तुझ्याशी. स्वीटी म्हणते बोल ना. आणि मग त्याच्यानंतर मकरंद तिथेच उभा आहे. तर लगेच स्वीटी विचारते जॉबबद्दल आहे का? मग मकरंद हो म्हणतो. तर मग स्वीटी म्हणते अरे मग आईंना पण सांग ना. मग मकरंद आईला हाक मारतो आणि आई मला नोकरी लागली असं म्हणतो. आणि हे शब्द ऐकल्यानंतर आईच्या चेहऱ्यावर आनंद बघा प्रेक्षकांनो, किती काही झालं तरी त्याला नोकरी लागलेली हे बघून आई आनंदित झाल्या, खरंच चांगली गोष्ट आहे असं म्हणून म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर देवापुढे ठेवायला काही गोड आणलंयस का असं विचारतात. तर मकरंद म्हणतो की नाही आणलं.
मग आई म्हणतात थांब, काही हरकत नाही, मी साखर ठेवते असं म्हणून आई तिथली साखर करतात, देवापुढे साखर मी ठेवते असं चाललंय सगळं. आई साखर ठेवता ठेवता विचारतात कसली नोकरी, आणि मकरंद सांगायला चालू करणार तोपर्यंत आई म्हणतात थांब थांब, मी बाबांना घेऊन येते, त्यांच्यासमोरच तू काय असेल ते सांग असं म्हणतात. आणि मग आता आईने देवासमोर साखर ठेवली, देवाला छान नमस्कार केला. किती काही झालं तरी मुलाचं चांगलं व्हावं असंच वाटत असतं ना प्रेक्षकांनो, तसंच आहे आईचं पण. आणि इकडे बघूया गाड्यावर काय विषय चाललाय चायनीजच्या. तर इकडे समीर इकडे करतोय, हळूच लपून लपून करतोय. अनिकेत मात्र ताव मारतो आणि म्हणतो यार विक्रांत काही म्हण, खायला मात्र तू कमाल जागा शोधलेस असं म्हणतो तो. आता वर्षभर ही जागा फिक्स असं म्हणतो तो. आणि मग त्याच्यानंतर समीर पण विचार करतोय की इकडे आज अनिकेतने पाहिलं असतं तर काही खरं नव्हतं माझं असं म्हणतो तो. पण हा गाडीवर काय करतोय, म्हणजे इथे असं रोज जेवतोय काय तो, मितालीला माहिती असेल का, हा प्रश्न समीरला पडलाय. आईला कळलं तर काय वाटेल तिला असा विचार समीर करतोय. आता बाबांना आई सांगायला आल्या तिकडे की आपल्या मकरंदला जॉब लागलाय, अहो इथे बसलाय का तुम्ही वगैरे विचारतात. तर बाबा म्हणतात का गं काय झालं, तर मी आई म्हणतात जरा बाहेर येता का असं विचारतात आई. बाबा विचारतात कशासाठी, आणि मग आई म्हणजे अडखळत सांगतात मकरंदला नोकरी मिळाली आहे. तर बाबा म्हणतात मग मी काय करू असं तोंड वाकडं करून जे बोलतात. तर आई त्यांच्याकडे बघतात आणि म्हणतात अहो असं करून कसं चालेल, शेवटी काही झालं तरी आपला मुलगा येतो. तर बाबा म्हणतात मुलगा, अजूनही तू त्याला मुलगा मानते शुभा असं विचारतात प्रश्न. आणि प्रेक्षकांनो आई मग त्याच्यावर काय उत्तर देतात बघा. आई म्हणतात हे बघा कितीही झालं काही झालं तरी दिल्लीहून आल्यापासून नोकरीसाठी वणवण फिरत होता तो, पाहिलंय आपण ते, त्यामुळे म्हणजे असं विचित्र वागला असेल असं म्हणायचं आपण. तर बाबा म्हणतात हे बघ मला बाहेर येऊन त्याच्या तोंड बघायची काही इच्छा नाही किंवा अजिबात इच्छा नाही असं म्हणतात ते. आणि मग आई म्हणतात त्याच्या बायकोसाठी तरी याल ना. तर आता बाबा बघत राहतात तिच्या नवऱ्याला नोकरी मिळाली म्हणून ती किती आनंदात आहे, तिच्या आनंदावरती आपण विरजण घालायचं का. तर असं बाबा म्हणतात कुठल्या मातीची बनलीस गं तू शुभा. तर आई म्हणतात मग काय करायचं, एकाच घरात राहून सतत भांडणं वाद घालत बसायचं का, त्यात किती शक्ती खर्च होते, त्यापेक्षा शांतपणाने त्यांच्या आनंदात आपण सहभागी व्हायचं असं म्हणतात. माझी आजी नेहमी म्हणायची कुणीही कसं वागलं तरी आपण मोठी रेघ ओढायची. मग बाबा म्हणतात म्हणजे, तर आई म्हणतात म्हणजे आपण वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या कृतीतून आपला मोठेपणा दाखवून द्यायचा. लहान रेघ असेल ना ती पुसून नाही टाकायची, तिच्या शेजारी मोठी रेघ ओढायची, म्हणजे आपोआपच लहान रेघेचं लहानपण नजरेस येतं. तर बाबा म्हणतात बरं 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 मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे. तर आई म्हणतात म्हणजे बाहेर या, आपल्या मुलाला आशीर्वाद द्या, आई वडील म्हणून आपण आपलं कर्तव्य पार पाडूया. बाबांना तर चला म्हणतात, तर लगेच बाबा पण म्हणतात चला. अशा रीतीने आईनी समजावलं बरं का बाबांना. आणि दोघं जण आता बाहेर आलेले आहेत. मकरंद स्वीटी बाहेरच आहेत. बाबा येऊन तिथे बसतात, तिथे आई सांगतात बाबांना बसा म्हणून. मकरंद फेऱ्या मारतोय आणि मग मकरंद आहे तिथे, सीमा पण येऊन उभी राहते, स्वीटी पण आहे. आई म्हणतात लगेच बोल काय सांगायचं आहे तुला.
तर मकरंद सगळ्यांकडे बघतो. सीमा पण आता आश्चर्याने बघते बरं का, नेमकं काय सांगायचं ते. मकरंद लगेच हाक मारतो, बाबा मला नोकरी लागली. तर बाबा म्हणतात चांगलं आहे असं म्हणून. मकरंदचं तोंड बघा कसं आहे ते. आणि मग सीमा बघत राहते. तर लगेच मकरंद आई बाबा के पैर नाही छुओगे असं स्वीटी विचारते. तर त्याच्यानंतर मकरंद म्हणतो मी पडणारच होतो पाया असं म्हणतो. आणि मग तो असा नाईलाज म्हणून का असेना पण काही का असेना तो आईला आणि बाबांना इकडे नमस्कार करतो. आई त्याला आशीर्वाद देतात असाच मोठा हो असं म्हणून. बाबा ठीक आहे असं म्हणतात, मोठा हो असं म्हणतात. बाबांना अजून राग आहे प्रेक्षकांना, आणि राग असणं साहजिकच आहे बरं का. मला तरी बाबांना राग आहे हे पटतंय. तर मकरंद आता असा येऊन उभा राहतो बरं का. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात कुठे मिळाले तुला ही नोकरी असं विचारतात बरं का, इकडेच का परगावी जाणार? मकरंद सांगतो कंपनी इथेच आहे म्हणून पुढचे 6 महिने मला इथेच काम करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर बाबा विचार करतात बरं का. सीमा पण आश्चर्याने ऐकते. तर स्वीटी म्हणते अच्छा आहे ना, ये बात मुझे सबसे अच्छी लगी असं म्हणते, कारण तिला इथे राहायचं होतं ना प्रेक्षकांना आईबाबांजवळ. तर मकरंद म्हणतो आजवर ज्या ज्या कंपनीमध्ये मी ज्या ज्या कंपनीमध्ये काम केले त्यापेक्षा ही फील्ड जरा वेगळी आहे असं तो सांगतो. आणि मग सीमा ऐकून घेते. तर मकरंद सांगतो मी एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये मॅनेजरचा जॉब करणार असं म्हटल्यानंतर सीमाला आश्चर्य वाटते बरं का. सीमा म्हणते काय कन्स्ट्रक्शन कंपनीत, अरे पण तू तर तिथे काय करणार आहेस? तर मकरंद म्हणतो मला पण तोच प्रश्न पडला होता वहिनी की मी तिथे काय काम करणार, पण नंतर विचार केला की काय हरकत आहे, शेवटी मॅनेजर तो मॅनेजरच असतो ना, मग त्याने काय मॅनेज करायचं हे कंपनी टू कंपनी बदलतं बस असं तो म्हणतो. आणि मग स्वीटी म्हणते आई तुम्हाला माहिती आहे का याने तर त्या कंपनीमध्ये अप्लायसुद्धा केलं नव्हतं असं म्हणतात. आणि मग सगळे बघायला लागतात बरं का. आणि मग स्वीटी म्हणते तरीसुद्धा त्या कंपनीच्या लोकांनी याला स्वतःहून ऑफर दिली. आणि बाबांना पण कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. सीमाला पण प्रश्न पडला आहे. तर स्वीटी म्हणते मीच त्याला प्रश्न म्हटलं की ऑफर सामने से आ रही है आणि सगळं व्यवस्थित असेल तर मग नाही कशाला म्हणायचं. तर सीमा म्हणते अरे वा, अशी कुठली कंपनी आहे की जी बेकार माणसाला स्वतःहून ऑफर देते असं म्हणून टोमणा मारते बरं का. आणि आईनं पण राग येतो बरं का तिनं असं बोललेलं. तर स्वीटी अशी एकदम बघते. तर मकरंद हसतो आणि म्हणतो तुम्हाला माहिती आहे ती कंपनी चांगलीच वहिनी असं म्हणतो. सीमा म्हणते अच्छा. आणि मग इनफॅक्ट सगळ्यांनाच माहितीतली कंपनी आहे ती असं मकरंद म्हणतो. आणि प्रत्येकाला प्रश्न पडला तर आम्हाला माहिती असलेली ही कुठली कंपनी आहे. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात म्हणजे, तर मकरंद सांगतो एकदम की मी आता मला नारडा कंपनीमध्ये जॉब मिळाला आहे. आणि हे ऐकून आता सगळ्यांच्या पायखालची जमीन सरकली आहे. सीमाचे डोळे मोठे झाले, स्वीटीला पण धक्का बसलाय, बाबांना धक्का बसलाय आणि बाबांना वाईटही वाटलेलं आहे, सगळ्यांनाच इथे वाईट वाटलेलं आहे. आईना पण असं राग आल्यासारखं झालंय. बाबा उठतात आणि म्हणतात काय बोलतोय हा मुलगा शुभा असं म्हणून आईलाच विचारतात अरे ज्यांनी आपलं बोरतळचं घर हडपलं त्यांच्याकडेच नोकरी करणार आहे आता हा असं म्हणून विचारतात. तर मकरंद कसा म्हणतो बघा लगेच की बाबा बाबा ते घर कोणी हडपलं वगैरे नाही आहे, 60 लाख रुपये देऊन विकत घेतलंय रीतसर त्या कंपनीने ते घर असं म्हणून तो म्हणतो. म्हणजे आता त्यांच्या बाजूने बोलायला लागतो तो. तर लगेच बाबा कसे म्हणतात पाहिलंस पाहिलंस का शुभा, अजून याची नोकरी सुरू नाही झाली तर आता कसा त्यांच्या बाजूने बोलायला लागला हा, असं म्हणतात. आणि मग आई बोलायचा प्रयत्न करत असतात पण बाबा म्हणतात अरे ते घर परत मिळवण्यासाठी तुझ्या आईने तर मकरंद म्हणतो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट शांत व्हा. आईंकडे पण बघतो, बाबांकडे पण बघतो आणि तो म्हणतो ते काय मला काही सांगू नका बाकीचं, कारण आईने तिकडे ऑफिसमध्ये जाऊन जे काय कॉम्प्लिकेशन्स वाढवले ते तिचं ती बघून घेईल असं तो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर हा दुसरा धक्का बरं का प्रेक्षकांनो, त्याचं बोलणं ताडकी फाड आहे. मकरंद म्हणतो मी तुम्हाला इतकंच सांगतोय की ते घर कोणी हडपलेलं नाही आहे, त्यामुळे उगाच कुणावरती चुकीचे आरोप तुम्ही करू नका असं म्हणून सांगतो. त्यापेक्षा जे खरं आहे ते स्वीकारा लवकर असं म्हणतो. आणि आता आई बघतच राहिल्यात बरं का. तर सीमा पण अशी बघते कारण तिला भीती आहे तिचं पितळ उघडं बिघडं पडेल का काय. तर लगेच आई हसून म्हणतात अहो बरोबर बोलतोय तो, आपण नेहमी ऐकत आलोय ना की किल्ल्याचे दरवाजे आतून पोखरतात किंवा आतूनच कीड लागते त्याला, तसंच झालं आहे. आपल्याच मुलांनी आपल्याच घराचे दरवाजे उघडून त्या परक्यांना आत घेतले, त्यांना काय दोष द्यायचा आपण, असं आई विचारतात. आणि प्रेक्षकांना आता काय होणार, मकरंद खरंच नोकरी करणार काही? आता लगेच आई म्हणतात की दोषी तर हाच आहे असं मकरंदकडे बघून म्हणतात आणि हे सत्य आम्ही केव्हाच स्वीकारलं असं म्हणतात. आणि मकरंद हसतो जोरजोरात आणि म्हणतो वा, म्हणजे मी इथे तुम्हा सगळ्यांना मला नोकरी मिळाल्याचं सांगतोय आणि तुम्ही अजूनही त्या जुन्या गोष्टींमध्येच अडकून आहात असं म्हणतो तो एकदम. आणि मग प्रेक्षकांनो सगळे गप्पच बसतात बरं का त्याच्या ह्या वागण्यावरती. स्वीटीला पण टेन्शन आलं आहे. तर मकरंद म्हणतो आणि आई तूच म्हणाली होतीस ना सगळ्यांसमोर की हा विषय पुन्हा मी तुझ्यासमोर कधीच काढणार नाही वगैरे. तर आई म्हणतात की हो दिलं होतं मी तुला वचन, मी घराचा विषय पुन्हा काढणार नाही म्हणून, पण काय आहे मला काय माहिती होतं की तेव्हा त्याच नारडाकडे तू नोकरीला लागशील म्हणून. असं म्हटल्यानंतर मकरंद लगेच मान खाली घालतो बरं का. तुझ्या माझ्यापुरता घराचा विषय मी संपवला होता मकरंद, पण त्या विषयाची तूच पुन्हा सुरुवात केली आहेस. तर आई म्हणतात ॲज पर माय कन्सर्न म्हणजे मला काही त्याच्यात चुकीचं वाटत नाही किंवा गैर वाटत नाही असं तो म्हणतो. आणि मग सीमा पण अशी एकदम बघत राहिली बरं का. आणि मकरंद पुढे म्हणतो मला त्यांनी जॉब ऑफर दिली, मला ती ऑफर आवडली म्हणून ती मी स्वीकारली बस असं म्हणतो. तर आई म्हणतात हो का, मग कधीपासून सुरू होणार आहे तुझी नोकरी? तर मकरंद म्हणतो लगेच पहिले 6 महिने इकडनं मुंबईमधनं काम करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर मिडल ईस्ट आणि UAEमध्ये मॅनेजर म्हणून, रिजनल मॅनेजर म्हणून डिरेक्ट दुबईला ट्रान्सफर होणार आहे. हे ऐकल्यानंतर स्वीटीला पण धक्का बसतो, कारण त्यांना तेव्हा सांगितलं नव्हतं दोघंजणं बोलत असतात तेव्हा. तर लगेच सीमा म्हणते अरे वा छान आहे की, असे वा तू असंही तुला इथे कुठे राहायचं होतं बरोबर ना? तर मकरंद म्हणतो एक्झॅक्टली. तर आई म्हणतात लगेच म्हणजे 6 महिनेच तू इथून निघून जाणार आहेस दुबईला? तर मकरंद म्हणतो की हो, म्हणजे का असं विचारतो तो. तर आईला वाईट वाटतंय प्रेक्षकांना, कारण त्यांना सगळ्यांनी एकत्र राहावं असं वाटत असतं. मकरंद म्हणतो यात तुला इतकं आश्चर्य का वाटतंय या सगळ्यामध्ये असं विचारतो तो. आणि मग मकरंद म्हणतो मी ही गोष्ट कधीच कुणापासून लपवली नाही आहे बरोबर ना असं विचारतो. तर बाबांना पण म्हणजे गप्पच वेस बाबा हे सगळं ऐकल्यानंतर मला या देशात राहण्यात इंटरेस्टच नाही आहे हे माहिती आहे की तुम्हा सगळ्यांना. तर आई म्हणतात की हो पण तू जाणार म्हणजे. मग त्याच्यानंतर आता सगळे स्वीटीकडे बघतात आणि स्वीटी येऊन म्हणते इसका मतलब म्हणजे हम 6 महिने के बाद यही और चले जाएंगे असं म्हणते. तर मकरंद म्हणतो की हो मे बी दुबई किंवा दुसरीकडे कुठे असं मकरंद सांगतो स्वीटीला.
आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना स्वीटीसाठी सगळ्यांना वाईट वाटते बरं का. तर मकरंद म्हणतो हीच तर कंडिशन होती माझी. आणि मग स्वीटी बघत राहते. मकरंद म्हणतो आपण जसे इथून दिल्लीला गेलो होतो तसं आपण दुसरीकडे जाऊ. आणि आता स्वीटीला खरंच वाईट वाटते, तिला जायचं नाही आहे ह्या सगळ्यांना सोडून. मकरंद म्हणतो पण काय गं, तू हे सगळं अचानक का विचारतेस मला, असं म्हणतो तो. याआधी मी तुला जेव्हा जॉबचं सांगितलं होतं तेव्हा तर खूप आनंद झाला होता तुला, असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर सगळे स्वीटीकडे बघत राहतात बरं का. स्वीटी म्हणते की हो, पण तेव्हा तू मला माहिती नव्हतं की हा जॉब नारडा कन्स्ट्रक्शनमध्ये आणि तुला असं म्हणत बोलत असते पुढे. तर मकरंद लगेच बघतो तिच्याकडे. तर स्वीटी म्हणते म्हणजे आपल्याला इथून दुसरीकडे कुठेतरी जायला लागेल. तर मकरंद म्हणतो की अच्छा, म्हणजे तू आता सगळ्यांसमोर मला खोटं ठरवणार आहेस. स्वीटी अशी गप्पच उभी आहे. म्हणजे असं एकदम मकरंदने वेगळं रूप दिलं ह्या सगळ्या गोष्टीला. मी तुला सांगितलं नव्हतं का मला एक जॉब ऑफर आली आणि त्या कंपनीकडे माझ्यासाठी खूप चांगले चांगले प्लॅन्स आहेत म्हणून. आणि स्वीटीला आठवतं की जर मी ऑफर्स ॲक्सेप्ट केली तर तुला नाही असं वाटणार नाही का मे माझा डिसिजन चुकला आहे वगैरे, असं त्यानं तिथे म्हणजे आधी बोलताना ते तो प्रसंग दाखवला फ्लॅशबॅकमधला. मकरंद स्वीटीला म्हणतो की तुला तेव्हा मी सांगितलं होतं तेव्हा तर तुला वाटलं होतं की आईबाबांना कधी एकदा जाऊन सांगते मी, असं झालं होतं तुझं, असं म्हणून तो बोलतो. आणि प्रेक्षकांना आईंना पण असं एकदम धक्का वाईट वाटतंय. तर मकरंद म्हणतो आईबाबांसमोर तुझा निर्णय बदलला की काय असं वगैरे, तो उलटं उलटं त्याला प्रकरणाला सगळं देतोय वळण. आणि मग सगळ्यात स्वीटी बोलणार असते तोपर्यंत सीमा येऊन म्हणते ते एनिवे जे काही असो ते असो, कॉंग्रॅच्युलेशन्स मकरंद असं म्हणते. नारडाच्या कंपनीत तू जॉब करायचा की नाही, आईबाबांना ते पटतंय की नाही, किंवा या बाबतीत तुमच्या दोघांचे काय इक्वेशन्स आहेत म्हणजे स्वीटी आणि मकरंदचे, I don't know, पण तुझ्या या नवीन जॉबसाठी तुला अभिनंदन करणं हे माझं काम आहे असं म्हणते स्वीटी. सीमा म्हणते आणि मग तो ते मी केलं, गुड नाईट असं म्हणते आणि निघून जाते. तर बाबा म्हणतात आज तू हद्दपार केलीस मकरंद, आज जे झालंय ना. तर त्याच्यानंतर मकरंद म्हणतो एक एक मिनिट बाबा, काय चाललंय असं तो विचारतो. मी तुम्हाला काही विचारत नाही आहे, मी तुम्हाला माझा निर्णय सांगतोय असं ह्या शब्दात बोलतोय बरं का इकडे तो. आणि त्यामुळे इथे कुणाचं काही मत असलं तरी माझा निर्णय बदलणार नाही आहे. तर प्रेक्षकांनो समीर त्याच्या चायनीच्या गाड्यावरून इथे निघत असतो तोपर्यंत हाक मारतो, भैया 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 एक मिनिट एक मिनिट, हाताला काय झालंय? तर समीर म्हणतो अरे ते काय झालं, मगाशी 4 हाका नूडल्स एकत्र मारत होतो ना, त्यामुळे ती फ्लेम अचानक हातावर आली, हाताला काही नाही झालं ना? तर तो म्हणतो नाही नाही काही नाही झालं. मग ठीक आहे, असा विषय चालू असतो त्याचा. बरं हे घ्या पैसे घ्या असं म्हणून समीरला तो पैसे देतो. तर समीर ते पैसे मोजतो बरं का तिथल्या तिथे. आणि तो म्हणतात अरे पण हे खूप आहे, तुझा हिशोब चुकलाय वाटतं. तर तो म्हणतो नाही नाही भैया बिलकुल बरोबर आहे, हे पैसे तुमचेच आहेत, तुम्ही आल्यापासून आपली गाडी जोरात चालली आहे, ज्यात लकी आहात तुम्ही आपल्यासाठी असं म्हणतो. आणि मग म्हणजे कसं झालं, तुम्ही आलात आणि आपली भरभराटच सुरू झाली आहे. तर समीर म्हणतो असं काही नसतं रे. तर म्हणतो अहो भैया खरंच, म्हणजे आपण जो काही स्पीड पकडला ना तो जर असाच कंटिन्यू राहिला ना तर पुढच्याच महिन्यात दुसरी एक गाडी टाकतो की नाही बघा तुम्ही असं म्हणून तो म्हणतो तुझी अशीच भरभराट होऊ दे असं म्हणतात, तुम्ही सोबत असाल तर नक्कीच होईल हो असं म्हणून चाललंय दोघांचं बोलणं. आणि मग समीर म्हणतो येऊ का आता. समीर निघालाय तिकडनं. आई इकडे ना दारात एकट्याच बसल्यात. समीर येतोय घरात आणि मग तो विचारतो आईना अगं काय अशी एकटीच बसलीस तू म्हणून. आई म्हणतात काही नाही रे, मी फक्त विचार करते असं म्हणून, म्हणजे असं डोकं असं म्हणजे आभाळाकडे बघत. तर लगेच समीर म्हणतो, आला होता मला सीमाचा मेसेज, काय चाललंय हे आई, मकरंदनी आता नारडाला जॉईन केलं आहे. तर आई पण हो म्हणतात आणि मग काही म्हणजे बोलतच नाही, तुम्ही काहीच बोलला नाहीत का? तर आई म्हणतात, काय बोलणार त्याला समीर, बोरतळचं घर अख्खं घर त्या नारडाच्या घशात घातलं त्या मकरंदने, काय बोलणार आहे आपण, काही बोलण्याने करण्याच्या पलीकडे गेलाय तो मुलगा असं म्हणतात. आणि मग म्हणतात, मला ना त्याला तर असं घरातून हाकलून द्यायची इच्छा होती असं म्हणतात, पण तेही करू शकत नाही असं म्हणतात. तर समीर म्हणतो की का करू शकत नाही आहेस? तर आई म्हणतात, समीर स्वीटीचा चेहरा डोळ्यासमोर येते रे, त्या मुलीचं काय होईल असं वाटतं किंवा काय विचार येतो म्हणून काही करू शकत नाही असं म्हणतात. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आपल्याला नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे. प्रेक्षकांना उद्याच्या भागात इथे बाबा दाराला तोरण बांधताना टेबलवरनं पडत असतात, तर आई त्यांना सावरतात आणि आई आणि बाबा दोघं त्या घराकडे बघून किंवा त्या असं हे म्हणतात, आपल्या घराचा तोल आपण असा सावरू शकतो का, असा सावरता येईल का? आणि मग स्वीटी म्हणते की आई आज अक्षयतृतीया आहे राईट असं विचारते आणि आजपासून तुम्हीच म्हणाला होतात की नवीन काहीतरी सुरुवात करतात म्हणून, तर आता आपण अनिकेत जिजूंच्या हातून तोंडून एका नव्या गोष्टीची सुरुवात झाली आहे. ताई म्हणतात, म्हणजे का गं खरंच कळलं नाही काय म्हणतेस? तर स्वीटी म्हणते, म्हणजेच cloud kitchen by chef Shubhangi Kiledar असं म्हणून. मग आता नवीन सुरुवात होते, बघूया. सबस्क्राईब करायला विसरू नका.